चला नमस्कार सगळ्या लाडक्या बहिणीला आनंदाची बातमी. तुम्ही अनेक दिवसापासून वाट बघताय सातवा हप्ता कधी येणार आहे, कधी येणार आहे. त्या सातव्या हप्त्याची सुरुवात या महिलांपासून होणार आहे. कोणत्या महिला आहेत? जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहे, ते सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघूया की तुमचा सातवा हप्ता पंधराशे रुपये तुम्हाला मिळायचा आहे. रोज आज येईल आज येईल उद्या येईल म्हणताय, तो हप्त्याला सुरुवात कोणत्या महिलापासून होणार आहे, याच महिलांना मिळणार आहे आणि तुमचा हप्ता जानेवारीचा त्याला सुरुवात होणार लगेच. बघा, एकूण सुमारे दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत. या महिलांच्या बँक खात्यात हप्ता जाणार आहे. त्यासाठी तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का तुम्हाला चेक करावं लागेल, अन्यथा पैसे तुम्हाला मिळणार नाही. सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघा. सर्वात अगोदर पाहिलं असेल तर दोन कोटी चौतीस लाख महिलांच्या खात्यामध्ये आता बहिणीचा जो हप्ता आहे, लाडक्या बहिणीचा सातवा हप्ता, तो तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आधार सीडिंग ऍक्टिव्ह असलेल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडकी बहीण योजना लाईव्ह महाराष्ट्र राज्य सरकारने राबवलेल्या विविध कल्याणकारी योजनामध्ये लाडकी बहीण योजना ही महत्त्वपूर्ण योजना ठरली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उप मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यासोबत एकनाथ शिंदे यांनी ही जी काय यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी अगोदर आता चेंजेस झाले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, ठीक आहे. मुख्य उद्देश राज्यातील महिलांचं सक्षमीकरण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनाला प्रोत्साहन देणे हे आहे. आता बघूया तुमचा हा जो हप्ता आहे कोणाला मिळणार आहे. तर बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेच्या अंतर्गत नवीन लाभार्थीसाठी महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली होती. मागील वितरण दोन कोटी चौतीस लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. मात्र काही महिला होत्या यांना डिसेंबर महिन्याच्या हप्त्यामध्ये या संख्येत लक्षणीय वाढ झाली होती. आणि विशेष म्हणजे यावेळी आधार सीडिंगच्या अभावी ज्या महिलांना लाभापासून वंचित राहिल्या होत्या त्यांचाही समावेश या ठिकाणी केला होता. पहिल्या टप्प्यात जर पाहिलं असेल तुम्ही तर एकूण बारा लाखहून अधिक नो नवीन नवीन नोंदणीकृत महिलांना लाभ देण्यात येत हो येत आहे किंवा येणार आहे. पहिल्या दिवशी साधारणतः सदुसष्ट लाखाहून अधिक महिलांना निधीचं वितरण होणार आहे. पुढील चार दिवसात टप्प्याटप्प्याने उर्वरित ज्या कुठल्या महिला राहतील त्या महिलांच्या खात्यात हा तुमचा हप्ता जमा होणार आहे. आणि दोन कोटी चौतीस लाख मूळ लाभार्थी असं बघा, मूळ लाभार्थी असं नवीन पात्र लाभार्थ्यांना सुद्धा या योजनेचा जो लाभ आहे तो त्यांच्या खात्यामध्ये फक्त आधार सीडिंग ऍक्टिव्ह असलेल्या खात्यातच जमा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. डिजिटल समावेश म्हणजे तुमचे पैसे डीबीटीच्या मार्फत येणार आहे. कशात? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या मार्फत तुमचे पैसे थेट लाभ हस्तांतरण पद्धतीमुळे महिलांना बँकिंग व्यवहाराशी जोडल्या जात आहेत आणि हे डिजिटल साक्षरता मोठं प्रोत्साहन देतं.
सरकारच्या सूचना आणि अपेक्षा त्या ठिकाणी निधीचा वापर स्वतःच्या आणि कुटुंबाच्या विकासासाठी करावा. लघुउद्योग असेल किंवा स्वयंरोजगार असेल, या निधीत जो तुम्हाला लाडक्या बहिणीचा मिळतोय त्याचा तुम्ही वापर करावा. आरोग्य आणि शिक्षणासाठी प्राधान्य द्यावं. बचत आणि गुंतवणुकीला सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन दिलं पाहिजे. तर अठ्ठेचाळीस तासात ज्या ज्या महिला होत्या त्या महिलांच्या खात्यात आता पैसे जमा होणार आहे. तर एकंदरीत पाहिलं असेल तर ह्या हे जे टप्पे सांगितले याच टप्प्यानुसार कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत, ज्यांच्याकडे सुरुवातीला पिवळं रेशन कार्ड आहे, कुठलं पिवळं, आणि ज्या महिलांकडे केशरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना सुरुवातीलाच पैसे जमा होणार आहेत. तर अठ्ठेचाळीस तासात म्हटलं याचा अर्थ तुमचं लक्षात ठेवा, आज साधारणतः एक सहा वाजेपर्यंत महिलांना पैसे येतील, जर आले तर, नाही आले तर उद्यापासून तुमचे पैसे सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. खूप महत्त्वाची ऑथेंटिक माहिती आपल्यापर्यंत दिली, त्यामुळे व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा. त्यासोबत तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की या व्हिडिओ कमेंटमध्ये मांडा, सगळ्या कमेंटच्या उत्तराला सुद्धा या ठिकाणी उत्तर दिले जातील. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करा. श्री अकॅडमीचं ॲप आहे, त्या ॲपमध्ये संपूर्ण सर्व सेवा भरती असेल, महाराष्ट्रात असेल, केंद्राचे जे काय भरती प्रक्रिया असतील सर्वांचे टेस्ट सिरीज गेलेले आहे, त्याची इमेज सुद्धा दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन श्री अकॅडमीचं आपलं ॲप सुद्धा सर्वांनी डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, थांबतो.